नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की शेतामध्ये वर्मी कंपोस्ट म्हणजेच गांडूळ खत कसं तयार करायचं. सगळ्यात आधी बाजारामधून एक वर्मी बेड आणायचा. वर्मी बेड आणल्यानंतर त्याच्यामध्ये झाडाचा पाला पाचोळा, थोडीशी माती, त्याच्यानंतर शेणखत आणि गांडूळ हे सगळं टाकायचं. तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल आम्ही कशा प्रकारे वर्मी कंपोस्ट तयार केलेला आहे. त्यानंतर त्याचं जे आउटलेट असतं ते आउटलेट काढायसाठी आम्ही दोन साईडने आउटलेट काढलेलं आहे. एका साईडने त्याला वर्मी बेडलाच आउटलेट असतो, दुसऱ्या साईडने आम्ही स्वतः पाईपाच्या सहाऱ्याने पाईप फिटिंग करून त्याच्यामधून आउटलेट काढला आहे आणि ते आउटलेट आम्ही ड्रिपच्या पाईपलाईनला जोडलेलं आहे, जेणेकरून जे वर्मी वॉश असतं, जे शेणखतामध्ये पाणी टाकल्यानंतर वर्मी बेड जी बॅग आहे ते आपल्याला एकचदा विकत आणायची आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये 10 वर्षापर्यंत वर्मी कंपोस्ट तयार करू शकतो. बघा, आता आम्ही याच्यामध्ये गांडूळ खत सोडत आहे.